नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. मित्रांनो, एक एप्रिल एकोणवीसशे एकवीस रोजी मुंबई कायदेमंडळाची प्रथम बैठक संपन्न झाली. एक एप्रिल एकोणवीसशे अडतीस रोजी डेव्हिड मिल चाळीच्या शेजारी असलेल्या शैतान चौकीच्या मैदानावरील सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रभावी अध्यक्षीय भाषण केले. या सभेला जवळपास वीस हजार लोक उपस्थित होते. बाबासाहेब भाषणासाठी उभे राहताच लोकांच्या टाळ्यांचा कडकडाट आणि जयघोषाने संपूर्ण परिसर निनादून गेला. बाबासाहेब आपल्या भाषणात म्हणाले, इथे जमलेल्या हजारो बंधू भगिनींना माझा सलाम. माझी इथे येण्याची ही दुसरी वेळ आहे. सात आठ वर्षांपूर्वी मी येथे आलो होतो, तेव्हाच्या व आताच्या परिस्थितीत मला जमीन आसमानचा फरक दिसत आहे. मी पहिल्या वेळी सभेला आलो होतो तेव्हा इथे कीर्तन सप्ताह होत होता. त्यावेळी माझे बोलणे ऐकण्यापेक्षा इथले लोक कीर्तन ऐकण्यास उत्सुक होते. त्यावेळी मी आठ दहा मिनिटे बोलून निघून गेलो होतो आणि आज या ठिकाणी माझे भाषण ऐकण्यासाठी जमलेले हजारो लोक बघून मी आश्चर्यचकित तर झालोच, सोबतच माझा उत्साह देखील वाढला आहे. आज इथे जमलेले लोक माझ्या व्यतिरिक्त कोणाचेही भाषण ऐकण्यास किंवा कीर्तन ऐकण्यास तयार नाहीत. यावरून आता समाजाची सामाजिक प्रगतीकडे वाटचाल सुरू झाल्याचे लक्षात येते. दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव रोजी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी प्रत्यक्ष राज्यकारभाराची सूत्रे आपल्या हातात घेतली. दोन एप्रिल एकोणवीसशे एकोणचाळीस रोजी मुंबई महानगरपालिकेमध्ये लोकशाही स्वराज्य पक्षाच्या वतीने निवडणूक जिंकलेल्या काही हिंदू नगरसेवकांचा सार्वजनिकरित्या सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी विशेष करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आमंत्रित केले होते. या प्रसंगी आपल्या भाषणात बाबासाहेब म्हणाले की, आज रोजी ढोंगी लोकांनी राजकारणात प्रवेश केलेला असल्यामुळे सावध राहण्याची गरज आहे.
दोन एप्रिल एकोणवीसशे अठ्ठेचाळीस रोजी देवकीबाई दामोदर कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली सिद्धार्थ कॉलेजमध्ये सभा संपन्न झाली. दोन एप्रिल एकोणवीसशे एकोणसाठ रोजी तिबेटी धर्मगुरू चौदावे दलाई लामा यांनी भारतामध्ये आश्रय घेतला. तीन एप्रिल एकोणवीसशे तेवीस रोजी डी एस सी म्हणजेच doctor of science, bar at law म्हणजे बॅरिस्टर ॲट लॉ ह्या पदव्या प्राप्त करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतात परत आले. तीन एप्रिल एकोणवीसशे सत्तावीस रोजी बहिष्कृत भारत या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेल्या पाक्षिकाचा प्रथम अंक प्रकाशित झाला. बाबासाहेब स्वतः या पाक्षिकाचे संपादक होते. तीन एप्रिल एकोणवीसशे पंचावन्न रोजी सिद्धार्थ महाविद्यालय मुंबई येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाषण केले. आपल्या भाषणात बाबासाहेब म्हणाले, बंधूंनो, लोकशाहीला दोन मुख्य शत्रू आहेत. एक म्हणजे हुकुमशाही आणि दुसरा शत्रू म्हणजे माणसाला माणसापासून वेगळे करणारी धार्मिक संस्कृती, जी माणसाचा बुद्धिभेद करते. या धार्मिक संस्कृतीमुळे माणसात कधीही समानता येऊ शकत नाही आणि त्यामुळे माणसाचा विकास कधीच पूर्ण होऊ शकत नाही. म्हणूनच पूर्ण विचारांती खालच्या वर्गाने अशा धार्मिक संस्कृतीच्या विचारसरणीविरुद्ध बंड केले पाहिजे. चार एप्रिल एकोणवीसशे सहा रोजी पंधरा वर्षांचे भीमराव आंबेडकर म्हणजेच बाबासाहेब आंबेडकर व नऊ वर्षांच्या रमाबाईंचा मुंबईतील भायखळा येथे विवाह संपन्न झाला. चार एप्रिल एकोणवीसशे तेरा रोजी बडोदा नरेश सयाजीराव गायकवाड यांनी बाबासाहेब आंबेडकरांना दरमहा साडे अकरा पाऊंड शिष्यवृत्ती मंजूर केली आणि या शिष्यवृत्तीबरोबर एक करार झाला. या करारानुसार या शिष्यवृत्तीची मुदत पंधरा जून एकोणवीसशे तेरा ते चौदा जून एकोणवीसशे सोळापर्यंत एकूण तीन वर्षांची होती. या शिष्यवृत्तीवरच बाबासाहेब अमेरिकेतील न्यूयॉर्क येथे कोलंबिया विद्यापीठात शिकायला गेले.
चार एप्रिल एकोणवीसशे तेहतीस रोजी अस्पृश्य विद्यार्थ्यांच्या वसतिगृहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भेट दिली. चार एप्रिल एकोणवीसशे अडोतीस रोजी बॉम्बे विधानसभेतील चर्चेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की, मला स्वतःला महाराष्ट्रीयन म्हणायला आवडत नाही. आपण सर्वांनी प्रांत, संस्कृती इत्यादी भेदभावांचे अनुकरण करायला नको. आपण हिंदी, हिंदू किंवा मुस्लिम यापेक्षाही पहिल्यांदा आणि शेवटी सुद्धा भारतीय आहोत आणि आपल्याला भारतीयतेपलीकडे कशाचीही गरज नाही. पाच एप्रिल एकोणवीसशे दहा रोजी जेजुरी येथे शिवराम जानबा कांबळे यांची प्रचंड सभा झाली. या सभेत अस्पृश्यांच्या लष्करातील प्रवेशाचा ठराव मंजूर करण्यात आला. पाच एप्रिल एकोणवीसशे सेहेचाळीस रोजी कॅबिनेट मिशन या ब्रिटिश त्रिसदस्यीय मंडळाला नवी दिल्ली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनुसूचित जाती संघटनेच्या धोरणाबाबत निवेदन दिले. सहा एप्रिल एकोणवीसशे चौतीस रोजी वर्धा जिल्ह्यातील बोरगाव अलोडी येथे अस्पृश्य परिषदेत महिला शिक्षण सवलती व वैवाहिक जीवन बाबतीत सुधारणा ठराव पास करण्यात आला. सहा एप्रिल एकोणवीसशे पन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदेमध्ये लष्कराच्या विधेयकावर चर्चा केली. सात एप्रिल एकोणवीसशे तीस रोजी नाशिक येथील काळाराम मंदिराच्या सत्याग्रहावेळी एका महिला सत्याग्रहीने पुजाऱ्याच्या थोबाडीत मारली. सात एप्रिल एकोणवीसशे पंचेचाळीस रोजी मुंबई येथील जाहीर सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाषण केले. आपल्या भाषणात बाबासाहेब म्हणाले, अनुसूचित जातीतील लोकांनी अनुसूचित जाती महासंघाच्या ध्वजाखाली एकत्र येऊन संघटित झाले पाहिजे. सात एप्रिल एकोणवीसशे एक्कावन्न रोजी संसदीय चर्चेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केंद्र व राज्याच्या कायद्याच्या चौकटीवर चर्चा केली. आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत.
म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.